तुम्हालाही माझ्यासारखी online shopping करायला आवडते का? पण जर online shopping करत असाल तर तुमच्यासाठी ही ट्रिक नक्कीच आहे. आता या ठिकाणी मी मिंत्रा ॲप ओपन केलेला आहे. या ठिकाणी मला एक विशुद्धचा कुर्ता आवडला आहे. आता याचा मी स्क्रीनशॉट घेते. एम आर पी आहे सतराशे एकोणपन्नास आणि जो तो आपल्याला सहाशे बारा रुपयाला मिंत्रावर पडतो आहे. कॉटन फॅब्रिक आहे, त्यामुळे मी याचा स्क्रीनशॉट घेतला. आता आपण हाच कुर्ता दुसऱ्या एका ॲपवर चेक करणार आहोत. आता मी फ्लिपकार्टवर जाते आणि फ्लिपकार्टच्या तिथे ज्या ठिकाणी सर्च करतो त्याच्या बाजूला कॅमेऱ्याचा आयकॉन आहे, त्यावर जाऊन चूज गॅलरीतून एक तो जो स्क्रीनशॉट आहे मिंत्रावरचा तो आपण अपलोड करायचा. त्यानंतरनं सेम कुर्ता आपल्याला विशुद्धचा या ठिकाणी मिळालेला आहे आणि तो आहे या ठिकाणी सातशे रुपयाला. सेम ब्रँड आहे आणि फॅब्रिक देखील कॉटनच आहे आणि कलर देखील सेम आहे. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपल्याला हा सतराशे एकोणपन्नासचा कुर्ता सातशे रुपयाला मिळून जात आहे. आता आपण हे ॲप क्लोज करूयात आणि हाच कुर्ता आपण ॲमेझॉनवर कितीला आहे हे सर्च करूयात. आता या ठिकाणी देखील मी स्क्रीनशॉट मारलेला आहे आणि आता आपण ॲमेझॉनवर जाऊयात. ॲमेझॉनवर गेल्याच्या नंतरनं देखील या ठिकाणी ज्या ठिकाणी सर्च करतो त्याच्याच बाजूला एक कॅमेराचं आयकॉन आहे, त्या ठिकाणी अपलोड फोटो असं येतं, त्या ठिकाणी आपण हा फोटो अपलोड करायचा. फाइंडिंग स्टाईल्स म्हटलेलं आहे, त्या ठिकाणी टॅप केल्याच्या नंतरनं तुम्हाला या ठिकाणी त्याचे ऑप्शन्स दिसतात की त्या कुर्त्याचा सेम कुर्ता किंवा त्याच्या सिमिलर पॅटर्न आपल्याला या ठिकाणी मिळत आहे, पण सेम विशुद्ध ब्रँडचा तो कुर्ता या ठिकाणी आपल्याला नाही मिळत आहे. सर्व सर्च करून झालेलं आहे आणि ॲमेझॉनवर विशुद्धचा हा कुर्ता आपल्याला नाही मिळणार. आता आपण हे ॲप देखील क्लोज करूयात आणि मिशोवर जाऊयात. आता मिशोवर देखील ज्या ठिकाणी आपण सर्च करतो त्याच्या बाजूला एक कॅमेराचं आयकॉन येतं, त्या आयकॉनवर जाऊन तुम्ही इमेज अपलोड करू शकता. आता या ठिकाणी मी ही इमेज अपलोड करत आहे आणि या ठिकाणी आपण सर्च करूयात की विशुद्धचा हा कुर्ता से कुर्ता या ठिकाणी मिशोवर आहे की नाही. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी देखील हा कुर्ता नाही, त्यामुळे फ्लिपकार्ट आणि मिंत्रा या दोन ठिकाणीच आपल्याला विशुद्धचा हा कुर्ता मिळत आहे. ही ट्रिक तुम्ही सर्व जी शॉपिंग करता त्यावर अप्लाय करू शकता. सेम जो आपल्याला कुर्ता हवा आहे तो आपण या चारही ठिकाणी अपलोड करायचं, इमेज सर्च करायचा आणि त्याची प्राईस चेक करायची. ज्या ठिकाणी प्राईस कमी आहे त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला सातशे रुपयाला फ्लिपकार्टवर मिळतो आणि तोच कुर्ता मिंत्रावर सहाशे बाराला मिळतोय. आपण मिंत्रावरनं हा कुर्ता मागवू शकतो.
आता आपण अजून एक हे करूयात, मिंत्रावर जाऊन पुन्हा आपण दुसरा कुर्ता चेक करूयात की त्याची प्राईस दुसऱ्या ॲपवर आहे किती आहे ते. आणि सेम ट्रिकनी आता मी या ठिकाणी हा here and नावचा ब्लू कुर्ता अपलोड करते, पण तो फ्लिपकार्टवर नाही अवेलेबल, त्यामुळे मी या ठिकाणी दुसरा कुर्ता सेट घेतला आहे जनास्याचा. आता हा अकराशे नव्याण्णवला मिंत्रावर आहे. आता याचा ब्रँड आणि कुर्त्याचं कापड म्हणजे फॅब्रिक चेक करायचा. आता हा मी ॲमेझॉनवर चेक करते. ॲमेझॉनवर हा सर्च करून पाहूयात. अकराशे नव्याण्णव मिंत्रावर आहे, ॲमेझॉनवर तुम्हाला कितीला मिळतो. आता सेम कुर्ता सेम ब्रँड आपल्याला हा बाराशे नव्याण्णवला मिळत आहे. चेक करू शकता, साईज कोणतीही साईज घ्या, बाराशे नव्याण्णवचा आहे आणि कुर्ता देखील कॉटनचाच आहे, सेम आहे, ब्रँड देखील सेम आहे, पण ॲमेझॉनवर आपल्याला हा बाराशे नव्याण्णवला मिळत आहे आणि तोच कुर्ता आपल्याला मिंत्रावर अकराशे नव्याण्णवला मिळतो आहे. आता सेम आपण आता फ्लिपकार्टवर देखील चेक करूयात की तोच कुर्ता किती प्राईजला आहे. आता फ्लिपकार्टला देखील मी ती इमेज अपलोड करते आणि सर्च करूयात आपण सेम. आणि तुम्ही पाहू शकता आता अपलोड इमेज होत आहे आणि आता आपण याची प्राईस चेक करूया. सेम ब्रँड जनास्या आठशे एकोणपन्नासला तुम्हाला हा कुर्ता मिळून जातोय. वेस्टर्न फॅब वेस्टर्न आउटफिट आहे आणि तुम्ही पाहू शकता ब्रँड देखील सेम आहे आणि कपडा देखील तोच आहे, कॉटन फॅब्रिक आहे. आणि तुम्ही चेक केल्याच्या नंतर ना आता आपण हे मीशोवर देखील चेक करणार आहोत. online shopping करताना ही ट्रिक नक्की फॉलो करा की एक कुर्ता किंवा जो कॉस्मॅटिक्सचा कोणताही ब्रँड असेल, एखादा प्रोडक्ट असेल, तो तुम्ही सर्व ॲपवर चेक करायची, त्याची प्राईज कम्पेअर करायची आणि ज्या ॲपवर तुम्हाला कमी किमतीत मिळून जातो त्या ॲपवरनं तुम्ही ही घेऊ शकता. आणि ही ट्रिक वापरून तुम्ही कॉस्मॅटिक देखील खरेदी करू शकता. आता मीशोवर देखील मी हे चेक करत आहे की तोच कुर्ता आपल्याला मिळेल की नाही मिळणार. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तो कुर्ता मीशोवर नाही आहे, म्हणजे हा कुर्ता फक्त तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मिंत्रावर मिळून जाईल. आणि त्याची प्राईस देखील कम्पेअर केली तर तुम्हाला फ्लिपकार्टवर स्वस्त मिळून जातो आठशे एकोणपन्नास रुपयाला. तोच कुर्ता तुम्हाला मिंत्राला अकराशे नव्याण्णव आणि ॲमेझॉनला बाराशे नव्याण्णवला मिळत आहे. त्यामुळे फ्लिपकार्टची प्राईस कमी आहे आणि फ्लिपकार्टवरनं तुम्ही तो खरेदी करू शकता. ही ट्रिक वापरून तुम्ही नक्कीच शॉपिंगमध्ये पैशाची बचत करू शकता आणि कमी रेटमध्ये देखील तुम्ही कुर्ता घेऊ शकता. ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. जर तुम्ही ही ट्रिक वापरत असाल तर कमेंटमध्ये मला कळवा की मी तुम्ही ही ही ट्रिक वापरता की नाही आणि तुमच्यासाठी मला देखील समजेल की ही ट्रिक नवीन आहे की तुम्ही ही ट्रिक वापरलेली आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूचा बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम.